Anita, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. रामदास कदम यांच्या वक्तव्यानंतर रवींद्र चव्हाण संतापले. आपले रामदास कदम यांच्या मुलाच्या मतदारसंघात कोट्यावधी रुपये निधी दिलाय. मुख्यमंत्र्यांना एवढे सांगेन, युती धर्म पाळण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण यांनाच नाही तर तो सर्वांनी पाळला पाहिजे. भाजप म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे, मात्र मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे.
उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात ते मंत्री होते. त्यांनी कधी कोणता काम केलं? पस्तीस वर्षात काहीच काम केले नाहीत. कोकणासाठी काहीच केले नाही आणि मोठमोठ्या हुशाऱ्या करत असाल तर चालणार नाही. उद्धवजींनी त्यांना फार महत्त्व दिले. आता कोण महत्त्व देणारा राहिला नाही.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.